नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता माधवी सागरला खूप काही बोलत असते. तेव्हा ती सागरला म्हणत असते, माझ्या मुक्ताने तुमच्या कुटुंबासाठी काय नाही केलं, सगळं काही केलं. तिने तुम्हाला खुश ठेवण्यासाठी सगळं काही कष्ट सहन केले, पण तुम्ही काय केलं? तिच्या वाटेत फक्त तुमच्या भूतकाळाचे काटे पसरवलेत. काटे नाही, काचाच काचाच पसरवल्यात, हो की नाही? तेव्हा सागर म्हणत असतो, आई प्लीज मला माफ करा, हे सगळं चुकून झालं. तेव्हा लगेच माधवी म्हणते, का दरवेळेस कसं काय चुकून होतं तुमचं? मला ना हेच कळत नाही. हो, तुमच्या छोट्याशा सईला मुक्ताने रात्री अपरात्री हॉस्पिटलला नेऊन वाचवलं. त्यावेळेस तुमच्या घरच्यांना वाटलं की मुक्ता चुकीची आहे, त्यांनी तिचं लग्न मोडलं. त्यानंतर वा तुमच्या बहिणीवरती संकट आलं तेव्हा मुक्ताने स्वतः त्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी मदत केली. त्यावेळेस तुमच्या आईने तिला हात धरून घराबाहेर काढलं, हो की नाही? दरवेळेस माझी मुक्ता चुकते असं का वाटतं तुम्हाला? पण तुम्ही किती चुकीचे आहात, कसे वागलात तिच्याशी? कळतच नाही. माझी मुक्ता ना एकदम माझ्यावर गेली असं मला वाटत होतं, पण नाही, या एवढ्या निस्वार्थी माणसासाठी ती आपला स्वार्थ विसरून सगळं काही करते. मला ना कळतच नाही, या सगळ्यात ती माझ्यापुढे गेली कधी गेली हे मलाही सुचलं नाही. आणि हो, यानंतर सई मिळाली तिच्यामुळे तुम्हाला सगळं काही खुश चालू होतं, पण तरीही तुम्ही दुःखी होता, नाराज होता. मग तिने हे लक्षात घेतलं की तुम्ही दुःखी का आहात, तर आदित्यचं प्रेम तुम्हाला हवं आहे. मग त्यासाठी ती धडपड करायला लागली, त्यासाठी तिने खस्ता खाल्ल्या आणि आज आदित्याने तुम्हाला एकत्र आणलं आणि तुम्ही काय केलं? तर इकडे आता हर्षवर्धन मात्र खूपच खुश असतो. तेव्हा लगेच तो सावनीकडे येतो आणि सावनीला मिठी मारतो आणि म्हणतो, I love you Savani. हे बघ, आपण दोघे एकत्र का आहोत माहिती आहे? कारण आपण एकमेकांचे प्रॉमिस पूर्ण करतो आणि आज मी माझं प्रॉमिस पूर्ण केलं आहे. तेव्हा आता लगेच सावनी मात्र खूप गोंधळून गेलेली असते, तिला काहीच कळत नाही हर्षवर्धनला नेमकं काय म्हणायचं आहे. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, मी म्हटलं होतो का नाही, ज्या दिवशी सागर पॉवर ऑफ अटर्नीच्या पेपरवरती सह्या करेल आणि सगळी प्रॉपर्टी आपली होईल, त्याच दिवशी मी तुझ्याशी लग्न करेन. आणि हे बघ, हे बघ इकडे, असे म्हणून आता लगेच तिला सोफ्यावरती बसवतो आणि तिच्यासाठी मस्त हिऱ्यांची अंगठी त्याने बनवलेली असते, ती दाखवतो. आता मात्र सावनी ही ती अंगठी बघून खुश होते. मात्र सागरने केलेल्या पेपरवरती ज्या सह्या असतात ते पेपर आदित्यने फाडले हे हर्षवर्धनला सांगण्याची तिची हिंमत होत नाही, ती खूप घाबरलेली असते. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, हे बघ सावनी, खरंच तुझ्यामुळे आणि आदित्यमुळेच आता मी त्या सागरला रस्त्यावर आणू शकतो खरंच, आणि त्यामुळेच आता मी तुझ्याशी लग्न करणार आहे. मी खरंच आज खूप खुश आहे. तेव्हा लगेच सावनी बोलते, हर्षवर्धन पण. तर हर्षवर्धन विचारू लागतो, काय सावनी बोल ना, काय म्हणायचं आहे तुला? तर इकडे माधवी म्हणत असते, तर तुम्ही खरंच खूप चुकलाय.
आता मुक्ता तुम्हाला कधीही माफ करू शकत नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही इथून निघून जा. तर सागर म्हणत असतो, आई प्लीज माझं ऐकून घ्या, हे सगळं मी मुद्दाम नाही केलं, माझं खरंच प्रेम आहे. तेव्हा लगेच माधवी म्हणते, बास झालं, माझ्या मुलीला फसवणं बास झालं. अहो तुम्ही तिचा विश्वासघात केलाय, तिने एवढा विश्वास ठेवला तुमच्यावरती. वाटलं होतं तुम्ही उद्धट आहात, खडूस आहात, दारुडे आहात, पण हो प्रामाणिक आहात. पण हे माहिती नव्हतं तुम्ही एवढे खोटारडे असाल. म्हणजे हे सगळं नाटक होतं याचा विचार करूनच किती वाईट वाटतंय. तर माझ्या मुक्ताला किती वाईट वाटलं असेल. आणि हो, त्या दिवशी जेव्हा तुम्ही पुरणपोळी बनवायला माझ्या घरी आला होता ना, तेव्हा मला इतकं समाधान वाटलं होतं. खरंच माझ्या मुलीला एवढं प्रेम करणारा नवरा मिळाला आहे, तिच्यासाठी स्वतःच्या हाताने पुरणपोळी बनवतं, हे बघून मला किती समाधान वाटलं असेल माझं मला माहिती. पण नाही, म्हणजे हे सगळं नाटकं होती. नाही नाही नाही, एवढं नाटक कधीही कोणीही करू शकत नाही. खरंच किती खोटारडे आहात सागर तुम्ही, जा इथून. असे म्हणून आता माधवी तिथे सोफ्यावरती बसते. तेव्हा आता सागर लगेच तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, आई प्लीज प्लीज मला माफ करा, खरंच मी खूप मोठी चूक केली, पण खरंच मला मुक्ताला दुखवायचं नव्हतं. आदित्यला थांबवण्यासाठी त्यावेळी काय करावं मला काही सुचतच नव्हतं, म्हणून मी काय बोलून गेलो मला खरंच कळलं नाही. पण ज्या मुक्ताने आदित्यला आणि मला जवळ आणलं त्याच मुक्ताला आज मी दूर केलं आहे. खरंच मला मुक्ताची माफी मागायची, प्लीज आई मला एक संधी द्या. असे आता सागर हात जोडून माधवीसमोर म्हणत असतो. आता मात्र सागरही रडत असतो. तेव्हा माधवीचं लक्ष सागरच्या चेहऱ्याकडे जातं. तर खरंच आता सागर खरं बोलतोय असं तिला कुठेतरी वाटायला लागतं. तर इकडे हर्षवर्धन सावनीवरती भडकतो आणि म्हणतो, सावनी पण काय, हे पण खूप घातक असतं या, लवकर सांग काय झालंय ते, पेपर कुठे, सागरने सह्या केल्या की नाही? तेव्हा लगेच सावनी बोलते, थांब हर्षवर्धन, किती घाई करतोय तू, ऐकून तरी घे. जसं आपण ठरवलं होतं सेम तसंच चालू होतं, पण ऐनवेळी. तेव्हा आता हर्षवर्धन लगेच उठून उभे राहतो आणि सावनीला बोलतो, पटकन सांग ऐनवेळी झालंय काय लवकर. तेव्हा आता लगेच सावनी सांगू लागते, सागरने आपण पाठवलेल्या पेपरवरती सह्या पण केल्या होत्या, त्याने पेपर वाचले पण नव्हते, पण आदित्यने ते पेपर फाडले. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, मस्करी करते सावनी माझी. तेव्हा सावनी म्हणते, नाही हर्ष, मी खरं सांगते, आदित्यने ते पेपर फाडून टाकले. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, का फाडले आदित्यने ते पेपर? तेव्हा लगेच सावनी म्हणते, कारण तो मला म्हणाला की मला माझ्या पप्पाला धोका द्यायचा नाही आहे. हर्षवर्धन आता सावनीवरती खूपच ओरडतो, म्हणतो, काय आता हा पप्पा कुठून आला? हा या सागरला तो तुझा होपलेस मुलगा पप्पा कधी म्हणायला लागला? आणि तूच त्याला एवढं लाडावून ठेवलंय ना, एवढे पैसे उधळते तुझ्या त्या होपलेस उद्धट मुलावरती, हे सगळं ना तुझ्यामुळे झालंय. तेव्हा लगेच सावनी म्हणते, मला पण कळत नाही आधी असं का वागलाय, हे सगळं ना त्या मुक्तामुळेच होतंय. माझ्यावर एवढं प्रेम करणारा आदित्य त्या सागरकडे कधी जाऊ लागला हे मला कळतच नाही हर्षवर्धन. आणि हो, मला आता आदित्यला थांबवावं लागेल. तेव्हा आता हर्षवर्धन बोलतो, सावनी हे बघ, जर ते तुझ्या हातून निसटून गेला ना तर तुझ्या हातात काहीही राहणार नाही, सांगून ठेवतो. आदित्य ही शेवटची कडी आहे तुझ्या हातात. तर मी आयुष्यभर तुझ्याशी लग्न करणार नाही. त्या सागरचं दरवेळेस गुडलं कसं असतं, त्याच्याबरोबर सगळं चांगलं का होतं याचा विचार कर ना तू जरा. आता मात्र सावनी ही हर्षवर्धनवरती ओरडते. तर इकडे झालेला सागर मुक्ताची माफी कशी मागावी याचा विचारात सोसायटीत बाहेर बसलेला असतो. तेवढ्यात मुक्ता तिथे येते. तर आता सागर लगेच मुक्ताकडे जातो आणि म्हणतो, प्लीज मला माफ करा, कुठे होता तुम्ही? घरची सगळे किती वाट बघत होता, किती काळजी वाटत होती तुमची. आता मात्र मुक्ता सगळं काही विसरून सागरकडे न बघता बोलत असते आणि म्हणते, तुम्ही का काळजी करताय माझी? आणि हो, मी रडत कडत घरी येणाऱ्यातली मुलगी नाही आहे. हो, बरं झालं हे सगळं लवकरात लवकर थांबलं. उगाच कशाला गैरसमज. म्हणजे आजपर्यंत जे चालू होतं ते सगळं खोटं नाटक होतं. आणि हो, हे सगळं माझ्यासाठी नवीन नाही आहे. अशा आयुष्यात मी खूप काही खस्ता खाल्ल्यात. त्यामुळे प्लीज तुम्हीही विसरून जा आणि आता मीही विसरून जाणार आहे. एकमेकांजवळ असणं आणि त्यात खोटं, त्यापेक्षा एकमेकांपाशी दूर असणंच बरं. तर आता मुक्ता लगेच म्हणते, माझं बोलून झालंय त्यामुळे मी निघते. असे म्हणून आता मुक्ता तिथून घरी निघालेली असते. तेव्हा सागर मनाशीच म्हणतो, खरंच कसं वागलोय ना मी मुक्ताशी, रागाने धड त्या माझ्याकडे बघू पण शकत नाही. खरंच मला मुक्ताची माफी मागावीच लागेल, काहीतरी करावंच लागेल. ज्या मुक्ताने मला आणि आदित्यला एक केलं त्याच मुक्ताला आज मी दुखावलंय. इकडे हर्षवर्धन लगेच सावनीला म्हणतो, माझ्यावरती अशा आवाजात बोलायचं नाही आहे, सांगून ठेवतो. तुला खूप महागात पडेल सावनी, तुझ्या हातात काहीही राहणार नाही आहे. तेव्हा सावनी म्हणते, मग मी काय करू? मी ठरल्याप्रमाणे सगळं काही झालं होतं, पण आदित्यने ऐनवेळीस घोळ केला. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, त्या आदित्यला तुला तुझ्या ताब्यात ठेवता येत नाही का? आ, तूच त्याला चढवून ठेवलं आहे ना, त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम झाले. तो सागर कोळी दरवेळेस कसा जिंकतो ना मला तेच कळत नाही आहे. तेव्हा आता सावनी बोलते, नाही हर्ष, हे सगळं सागरमुळे नाही तर त्या मुक्तामुळेच होते. त्या मुक्ताच्या काउन्सिलिंगमुळेच आदित्यमध्ये एवढा बदल झाला आहे आणि आदित्यने ते पेपर फाडलेत. आता मात्र हर्षवर्धन म्हणतो, सावनी मला हे सगळं काहीही माहीत नाही आहे, मला फक्त सागर कोळीला रस्त्यावरती आणायचे. आता जर आदित्य सागरकडे गेला तर बघ मी काय करेल ते. मी कधीही तुझ्याशी लग्न करणार नाही. असे म्हणून आता लगेच टेबलवर असणारी हिऱ्याची अंगठी हर्षवर्धन हातात घेतो आणि रागाने सावनीकडे बघत असतो. त्यानंतर आता सावनी म्हणते, मुक्ता हे सगळं तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळे झालंय हे सगळं, सोडणार नाही मी तुला, बघ आता मी काय करते. तर इकडे आता मुक्ता घरी आलेली असते.
सारखं सारखं सावनीचं बोलणं आठवत असतं की खरंच सागर ना असाच आहे, तो ना फक्त मनाशी खेळत असतो. तेव्हा तिला खूपच वाईट वाटत असतं. मग आता मुक्ता चेंज करण्यासाठी कपाट उघडून साडी बघत असते. तर आता तेवढ्यात लगेच तिला तिथे जोकरचे कपडे दिसतात, म्हणजे सागरने आदित्यला भेटण्यासाठी घातलेले कपडे. तर आता तिला लगेच सागर आणि आदित्यचे ते क्षण आठवतात. खरंच सागर आणि आदित्य खरंच किती खूप खुश असतात. हे सगळं मुक्ताने घडवून आणलेलं असतं. पण त्यानंतर लगेच तिला आठवतं की सागरने आदित्यला सांगितलेलं असतं की त्या मुक्तावरती मी कधीही प्रेम करू शकत नाही, हे सगळं खोटं आहे. आता मात्र मुक्ताला खूपच रडू येत असतं. तेव्हा आता तिला लगेच सागरचे बोलणे आठवते की सागरने एकदा असाच मुक्तासाठी कपाटाचा कप्पा मोकळा केलेला असतो. तेव्हा मुक्ता किती खुश झालेली असते, कारण सागरचं कपाटात सागरने मुक्ताला जागा दिलेली असते. पण आता मुक्ता लगेच सर्व साड्या कपाटातून बाहेर काढते आणि पुन्हा तिच्या बॅगमध्ये भरते. किचनमध्ये ती स्वयंपाक करण्यासाठी आलेली असते. तेव्हा सागर तिथे येतो. सागर सारखी सारखी तिची माफी मागत असतो, पण मुक्ता काही त्याच्याशी बोलत नाही. तेव्हा आता सागर कान पकडतो, गुडघ्यावरती बसून सगळं काही करत असतो, हात जोडत असतो, पण मुक्ता काही त्याच्याशी बोलायला तयार होत नसते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सागर घरी येत नाही, रात्री खूप उशीर होतो, त्यामुळे घरचे सगळे खूप काळजीत असतात. ते सारखा त्याला फोन लावत असतात, पण फोन पण लागत नाही. इंद्रा म्हणत असते, कुठे गेला असेल हा सागऱ्या? तर आता इकडे सागर खूप दारू प्यायलेला असतो. तेव्हा आता मोबाईलमधला मुक्ताचा फोटो बघून तो मुक्ताची माफी मागत असतो. तेवढ्यात आता तिथे 4-5 गुंड येतात आणि म्हणतात, अरे बापरे, आयटम खूपच भारी आहे. आता मात्र हे बोलणं ऐकताच सागरला खूप राग येतो. तेव्हा सागर त्या गुंडांना मारू लागतो, पण ते गुंडही आता 4-5 जण असल्यामुळे ते सागरला खूप मारतात. तर इकडे मुक्ता सागरला शोधण्यासाठी सावनीच्या घरी जाते. आता सावनी लगेच मुक्ताला भडकवते आणि म्हणते, कुठे जाणार आहे तो? मुद्दाम करतोय तुला प्रेमात पाडण्यासाठी, कारण त्याला वाटत असेल हे सगळं केल्यामुळे ना मुक्ता मला माफ करेल. आता मात्र मुक्ताचाही गैरसमज होतो. तेव्हा मुक्ता लगेच म्हणते, म्हणजे हे सगळं नाटक त्यासाठी चालू आहे, तर आता मी सागरला कधीच माफ करणार नाही. पण मात्र मुक्तासमोर सत्य कसं येणार हे लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.